तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे 5 मे, आज माझा बर्थडे आहे. गेल्या वर्षी गोव्याला होतो, पण आज आपण इथंच आहोत कामतला आणि मित्राही रिसॉर्ट बुक केला आहे. तर चला आता जाऊयात आणि एन्जॉय करूयात. लोकेशन बघा. चुकून इंट्रोमध्ये कामत बोललेलो, पण आपण प्रॉपर किमला आहोत. बागा बॉय, गाड्या बिड्या लावल्यात, आपण चाललोय. इकडंच आहे ना साजिद बाय. काय लोकेशन आहे बाबा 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 बाबा, टॉप लोकेशन. काय बोलला? लोकेशन कसं आहे, इज्जत आहे का ना?
भाईचा बर्थडे.
आगरसुराची शान सिद्धेश पाटील. पावाला पावाला पण रेडी झालाय. दुब्बा टाकल वाटते आता. ए, जास्त काय ना बोलणार, फक्त तुला एवढंच बोलेन श्रीपाद दादा, बाकी जास्त काय ना बोलणार.
फोटो कुठून भेटला तुम्हाला? फोटो कडक आलाय. एक एक पहिले हे काढून घे खालचं.
आता तरी काय केला, आता तरी काय केला?
ए, ते कागद उडवा. थोडा धीर घ्या र, थोडा धीर घ्या र, आई बारी अवती एवढी छोटी गोष्ट नाही बाबा.
ते नाव नाही घेतलंय ना.
काढ बाबा.
कडक रे.
हा असा घे इथं घे.
फिरव, हे फिरव.
हा मधीत घे रे.
मी पण तेच बोलतो, फोटो मध्येच पाहतोय कसा.
म्हणजे इथं ठेवून ते नाव कंटिन्यू राहू दे पुढं.
तुझा थोबाड दाखवलंस की नाही? आपण नेहमी कॅमेऱ्याच्या पाठी असतं, थोबाड दाखवायला असतं, पण ठीक आहे, काय विषय नाही. हा आपला फंटर आहे, हा आपला फंटर आहे का, हा आपला विषय.
फोटो काढ नाही किती
राज, तू बस इथं पहिला एकटा.
मी बसतो की
ते माझी ते मोबाईल ठरवून ठेवलं नुसता.
<laughs> भाडी बघा कुठली जिम, HRF ना, HRF fitness, HRF fitness. आपण HRF fitness वाला आहे, आपण HRF
HRF fitness ना, HR fitness.
चल फिटनेस.
HR काय, हा ठीक आहे, HR fitness. अरे
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Raj, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Muli, happy birthday to you Muli, happy birthday to you, happy birthday to you.
तर मित्रांनो आता केक बिक कापून झालेला आहे, आता मस्त पळतो. थांबा तुम्हाला सूर दाखवतो, अफगाणी सूर दाखवतो, अफगाणी सूर.
Mobile काढलाय ना
कसा होता अफगाणी सूर, चष्मा गेलाय खाली. थोडा पोहतो आणि मस्त थोडा धीर घ्या रे, थोडा धीर घ्या रे, आता हाय बारी आमची. एवढी सोपी गोष्ट नाही आमच्या सिद्धू दादाला हरवायचे. बाबा बाबा आईला बादशाह रे बादशाहचा सीन झाला रे हळदींचा.
पण बॅक कॅमेरा, बॅक कॅमेरा जा, घ्या खाली जा तुम्ही.
स्कुबा डायव्हिंग
बॅक कॅमेरा माझ्याकडे. खाली जा, खाली जा, सगळी खाली जा, जा सगळी खाली जा रे.
हा तू जा.
अरे तुम्ही तर जा रे खाली, मी सगळ्यांना घेतो, तुम्ही खालीच राहा, तुम्ही खालीच राहा हो. अरे अरे मी खाली या ना तुमची शूटिंग करायला.
तू आमच्या अंगावर येणार.
हा
मी येणार ना नंतर.
जा खाली, मी नंतर जा, खाली जा.
अरे काय पाहिलं रे.
अरे जा, हा जा, ए जा. अरे लपा तुम्ही, खालून येते. अरे दिसली ना पाहिजे वरती.
ओय सुरी बिर उडवा कचाकच.
मी एक्स्ट्रा ऑर्डिनरी हवा.
आया या चंपाषष्ठी,
बाईल्या उडी रे.
चंपाषष्ठी.
थोडा धीर घ्या रे, थोडा धीर घ्या रे, आता हाय बारी.
आता हाय बारे आमचे एवढे सोपं गोष्ट नाही आम्हाला.
होय बाई, इथं बसा काय?
यो यो अभी शूर देखो, शूर शूर. ओ my God.
आपला भारी आहे स्विमिंग पूल.
एवढी सोपी बाबा दादा बॉय.
माझा हात धर.
हा याचा हात धरतो. अरे तू तोकडा पडशील.
मग थांब राजू तर.
रात्री वरती चढत असत ना.
खाली आणि पाणी.
अरे आई पाय सोड बाईला.
ए थांब थांब.
माटा मागं वाकला, माटा मागं वाकला, माटा माटा मागं वाकला. अरे मी नव्हतो आलं.
मांड्या
आल्या माझ्या अंगणी नाचल्या, मान देवायला देवांचा.
कशाला या सोनाला ग बाया का ग तुम्ही रुसल्या
अरे गाणं नंतर लावू रे आपण.
चल्या गे आये, आगे आये.
बाया आलं ना काय मागतान मोटार मागतान मोटार.
काय मागतान बाया? मोटार मागतान मोटार. ए, मोटारीचे नांदन
नादान माझ्या बाया जायला
बाया जायल्या गार मागतान फिरला मोटार कार गो.
बाया जायल्या पार
सोनियाचे नांदन बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार मागतान फिरला मोटार कार.
बाया जायल्या गार बाया बाया काय मागतान? बाया मागतान सोन्याचा हार.
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
तर मित्रांनो, असाच सपोर्ट करत राहा. छोटाच व्लॉग होता आणि तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ बघितले असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये.
खत्म.